ज्याची जेवढी लायकी तेवढंच बोलावं, पुन्हा नादी लागला तर ठेचून ठेवेन, चित्रा वाघांचा अनिल परबांवर हल्लाबोल. संजय राऊतांनी महिलांबद्दल बोलूच नये, चित्रा वाघांचा राऊतांवर हल्लाबोल. बिग बॉसला खुश करण्यासाठी वाघांचं वक्तव्य, रोहिणी खडसेंचा चित्रा वाघांना टोला. राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यावर 2100 मिळणार, लाडकी बहीण योजनेवर उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंचं वक्तव्य, योजना बंद पडणार नसल्याचीही दिली ग्वाही. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करा, डोंबिवली पाठोपाठ शिळफाटा दिव्यातही अनधिकृत बांधकामं, बांधकामांविरोधात मनसे आक्रमक. नागपूर दंगल प्रकरणी चौघांना न्यायालयीन कोठडी तर दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू पोलीस मारहाणीतच, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात पोलिसांवर ठपका, गोपनीय अहवाल मानवाधिकार आयोगासमोर सादर. राज्यातील शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू होणार. 2025च्या शैक्षणिक वर्षापासून केवळ पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न, पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी सीबीएसई अभ्यासक्रम. आणि मुंबई महानगरपालिका मूर्तिकारांना शाडूची माती पुरवणार, पीओपीच्या गणेश मूर्ती विकल्यास कारवाई होणार, मनपा अधिकारी आणि मूर्तिकारांच्या बैठकीत निर्णय.